तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod वनपरिक्षेत्रातील कुवरदेव भाग 2 मधील राखीव क्षेत्रामध्ये काही जण सागवान वृक्षाची तोड करून लाकूड तस्करी करत असल्याची माहिती वनविभागाला मिळाल्याने कुवरदेव भागातील राखीव वनात वनकर्मचाऱ्यांनी शोध अभियान सुरू केले होते. या मोहिमेदरम्यान राखीव जंगलामधून वृक्षतोड करताना कुऱ्हाडीचा आवाज आल्याने वनकर्मचारी त्या आवाजाच्या दिशेने गेले असता वृक्षतोड करणाऱ्यांनी टेकडीवरून वनकर्मचाऱ्यांवर तुफान दगडफेक केली. यामध्ये बरेच वनकर्मचारी जखमी झाले. यात संधीचा फायदा घेऊन घनदाट जंगलातून आरोपींनी पलायन केलं. त्या मोबाईल ठिकाणी घटनास्थळावर आरोपींचा एक मोबाईल व कुऱ्हाड मिळून आली. मोबाईलवरून आरोपीची ओळख पटल्याने आरोपी विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. 16 सप्टेंबर रोजी वनाधिकारी व कर्मचाऱ्यांनी राखीव जंगलाच्या प्रत्यक्ष पाहणीमध्ये 2,50,000 रुपयांच्या सागवान वृक्षतोड झाल्याचे निदर्शनास आले. या घटनेनंतर वनकर्मचाऱ्यांनी आरोपी राजाराम किराड्या, गटूसिंग अलावा, दोन्हीही राहणार कुवरदेव याला 20 सप्टेंबर रोजी अटक करून न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्यास 25 सप्टेंबरपर्यंत वनकोठडी सुनावली आहे. तर 22 सप्टेंबर रोजी इतर आरोपींचा शोध घेत असताना वनगुन्ह्यातील आरोपी मालसिंग अलावा, शोभाराम अलावा, लालसिंग अलावा, सर्व राहणार कुवरदेव यांना अटक करण्यात आली असून या सर्व आरोपींनी विरोधात भारतीय वन अधिनियम 1927 कलम 26(1) ड फ 26(4) व 52 अन्वये वनगुन्हा कायम करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमक्ष हजर केले असता दिनांक 25 सप्टेंबरपर्यंत वनकोठडी सुनावली आहे. राखीव जंगलात अवैध सागवान वृक्षतोड करणाऱ्या विरोधात केलेल्या या मोठ्या कारवाईमुळे अवैध सागवान व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले असून ही कारवाई सरोज गवस, उपवनार संरक्षक प्रादेशिक बुलढाणा, सहाय्यक वनसंरक्षक वैभव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी निलेश काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद तसेच सहाय्यक तपास अधिकारी अतुल बडगुजर, वनपाल जामोद हे करत असून या गुन्ह्यात या चौकशीकरिता वनरक्षक रुपाली राऊत, वनरक्षक प्रज्वल काळुसे, वनरक्षक योगेश गावंडे, वनरक्षक सुरतने, वनरक्षक अमोल हिवाडे, वनमजूर पांडू धांडेकर यांनी सहकार्य केले. वनविभागाच्या या कारवाईमुळे मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.